मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा पिनकोड नंबर आहे रावेरचा 4255508. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, म्हणजे कामकाज बंद असते. आपणाला मला भेटायचं असेल तर केव्हाही मोबाईल करून या. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. आजचा कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. ज्योतिषशास्त्राच्या वाटेत संतती योग काय असतात आणि संततीला अडथळा का निर्माण होतो आणि संतती कशी बघावी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, आपण हे बघण्याचा प्रयत्न आज करणार आहोत. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एका दाम्पत्याला डॉक्टर डॉक्टरीने होते की तुमचा विवाह तुमचा जमत असला सुखाचा होईल, परंतु अपत्य प्राप्ती विसरून जा. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही दोघंही फिट आहोत, परंतु ते 7-7.5 वर्ष झाले, आता परवाच्या दिवशी माझ्याकडे आले होते आणि रडायला लागले. म्हणे बाबा तुमचं म्हणणं खरं ठरलं, आम्ही 2-3दा टेस्ट ट्यूब बेबी केली, ती पण यशस्वी झाली नाही. आम्ही दत्तक घेतला, तो पुत्र कोरोनामध्ये निघून गेला, म्हणजे मृत्यू पावला. पहा, या ठिकाणी विज्ञान आणि ज्योतिषशास्त्र कसं समोरासमोर आलं आहे, आमने सामने आलं आहे आणि शेवटी इथे ज्योतिषशास्त्र खरं ठरलं आहे. असंच एक पुनश्च माझ्याकडे प्रश्न आलेला आहे. त्यांनी गुणमिलनानुसार विवाह केला, 22.5 गुण आहे, विभिन्न नाडी आहे, विभिन्न नक्षत्र आहे, विभिन्न चरण आहे, 27.5 गुण आहे. पुजारी वर्गांनी आणि त्यांनी पण होकार दिला आणि त्यांनी विवाह केला. आज 8 वर्ष झाले त्यांना संतती नाही. जेव्हा ते आज माझ्या सकाळी कार्यालयात आले त्यावेळेला मी त्यांना बघितलं की तुमचा संतती योग दोघांच्याही कुंडलीत नाही आहे. म्हणजे इथे ग्रामीण भाषेत बोलले तर नागड्याजवळ उघडा गेला असं म्हणायला हरकत आहे नाही, कारण तुमची संतती कमजोर पत्रिका आहे, बाईची पण पत्नीची पत्रिका पण संततीबाबत कमजोर आहे, मग संतती होईल कशी? ते म्हणे आम्ही दवाखाने पुष्कळ केले, आता थकले आणि तुमचं नाव आम्हाला कळालं आणि म्हणून आम्ही आलो. म्हटलं बा तुम्ही आले, स्वागत आहे, मी खरं सांगणारा मनुष्य आहे, तुम्ही हा संतती विषय सोडून संसार करू शकतात, कारण तुम्हाला संतती होणं शक्य नाही आणि मी काही कोणाला भाग्य देत नाही किंवा संतती देत नाही की कोणाचं लग्न करत नाही. हे तर सगळं हे ग्रहांच्या अधीन आहे, ग्रह करतील तसं आहे, ग्रह फिरवण्याची ताकद माझी नाही, देवांनाही नव्हती, म्हणून मी कोणाचंही भाग्य करत नाही, कोणाचंही लग्न जमवून देण्याचा प्रयत्न नाही किंवा मी स्थळ आणत नाही, कारण तो माझा अधिकार नाही, मी फक्त मार्गदर्शक आहे.
ग्रहगौलाची उपासनेच्या आराधनाच्या माध्यमातून मात्र निश्चितच फरक पडत असतो. त्याच्यानंतर माझ्याकडे आणखीन एक दाम्पत्य आलं. आजचीच गोष्ट आहे. दाम्पत्य आल्यावर त्यांचं गुणमिलनामध्ये 0 गुण होते आणि त्यांना नाही सांगितलं होतं, पण मी होकार दिलेला होता आणि दोघांच्याही संतती प्रफुल्लित पत्रिका होत्या आणि आज ते बाळ घेऊन माझ्याकडे आलेले होते. 6 महिन्यांनी ते बाळ झालं आणि ते बाहेर काढलं नव्हतं म्हणून ते आज माझ्याकडे आले. सुंदर बाळ होतं, सुंदर झालं होतं आणि अजूनही त्यांना इच्छा असेल तर दुसरंही संतती सुलभ होईल, सिझेरियनचा प्रश्न नाही, असे योग आहेत. कुंडलीच्या माध्यमातून सिझेरियन होईल का नॉर्मल डिलिव्हरी होईल हे पण कळते, परंतु आज जर बघायला गेले तर खाजगी दवाखान्यात हे सिझरच करतात असं साधारणतः आढळून येते. सरकारी दवाखान्यात गेले तर नॉर्मल डिलिव्हरी होते. हा फरक काय हा सरकारने पाहायला पाहिजे. लोक चांगली व्यवस्था मिळेल म्हणून, हे ट्रीटमेंट मिळेल म्हणून खाजगी दवाखान्याकडे जातात, परंतु या ठिकाणी आता तुम्हाला सांगायचं वाटतं की याबाबत ज्योतिषाचा सल्ला पण घ्यायला हरकत नाही. असंच एक माझ्याकडे साखळी यावलची पत्रिका आली होती आणि त्यांना सिझेरियन सांगितलं होतं, मी नाही सांगितलं, नॉर्मल डिलिव्हरी होईल असं माझं आहे. त्यांचा माझा पूर्ण विश्वास होता आणि ती नॉर्मल डिलिव्हरी झाली. आज ते बाळ जवळजवळ 7 वर्षाचं आहे. असो, सर्वांनी सुखात राहावं हीच आमची इच्छा असते. ज्योतिषशास्त्र हे अभेद्य शास्त्र आहे, पुरातन शास्त्र आहे, हे लक्षात घ्या. संतती योग आहे की नाही हे नुसतं मुलीच्या कुंडलीवरून किंवा मुलाच्या कुंडलीवरून, म्हणजे पतीच्या कुंडलीवरून किंवा पत्नीच्या कुंडलीवरून आपल्याला कळत नाही, तर दोघांच्या कुंडल्या हव्या असतात. तर पती कमजोर आहे का पत्नी कमजोर आहे, कोणती आहे. आता आपल्याला समजा पतीच्या ह्याच्यात कमजोरपणा असला तर त्याला संतती प्रफुल्लित पत्रिका जोडायला हवी की जेणेकरून संतती प्रश्न हा सुलभ होईल. त्याचप्रमाणे जर पत्नीची पत्रिका जर संततीबाबत कमजोर असेल तर संतती पूरक असलेली पत्रिका पतीच्या बाबतीत जुळवायला पाहिजे, हे ज्योतिष विद्वानांनी लक्षात घ्यायला हवं. आणि मग संततीचा प्रश्न सुलभ होतो, थोडासा वेळ लागतो पण संतती निर्माण अवश्य होते. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघायला गेले तर ज्योतिषशास्त्राचा उपयोग घेऊनच आपण विवाह करायला हवा, कारण भाग्य, संतती, संपूर्ण हे योग हे आपल्याला बघायला हवे. आता असा योग असत असताना आपण या ठिकाणी जे बघतो आहोत ते संततीचा प्रश्नाचा मुख्य हेतू घेऊनच बघत आहोत. तर आपण जर पाहायला गेले तर पूर्वीच्या काळी काय होतं की पूर्वीच्या काळी पत्रिका बघितल्या जात नव्हत्या असं पुष्कळ जर सांगतात, परंतु तो योगायोग होता. काही निपुत्रकही राहत होते, काही संतानही होत नव्हतं आणि संतान झाली तर अपंग व्यंगही होत होतं. तर अपंग व्यंग संतती होणं यालाही विवाह योग जो आहे तो पाहण्यात कुठेतरी चूक झालेली आहे. कुंडली मिलनामध्ये केली नसेल, गुणमिलनात केलं असेल, म्हणून ते तो प्रकार होतो. निकोप संतती जर व्हायला हवी असेल तर आपल्याला जर बघायला हवे तर दोघांच्या पत्रिका करूनच आपल्याला सुलभतेनं हवा असेल. अजून एक प्रश्न माझ्या लक्षात आलेला आहे की संतती निर्माण होण्यासाठी ती आईवडिलांना पूरक होणार आहे का, हे पण बघायला हवे. नाही तर आजकाल तर आपण बघतो आहोत की वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे. चांगले चांगले सुशिक्षित वर्गाचे लोकसुद्धा आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवत आहे, ही चांगली गोष्ट नाही. म्हणून आता वर्तमान स्थितीत पिढीलाही मला हे सांगावंसं वाटतं आहे की तुम्हाला जर विवाह करायचा असेल तर दोघांच्या कुंडल्या स्वतंत्र काढायला हव्या. नुसतं कुंडली मिलन वरवर करू नका. आणि तुम्हाला पोषक अशी आईवडिलांना सपोर्ट करत असेल, आईवडिलांची मैत्रीभाव करत असेल, आईवडिलांचं पालन करते असेल, श्रावण बाळाची कुंडली आपल्याला निर्माण करायची असेल तर दोघांच्या कुंडल्या काढून आणि जाणकार ज्योतिषाकडनं कुंडली मिलन करून घेणं हेच आहे. निश्चितच श्रावणबाळ होईल, निर्माण होईल, याबद्दल ज्योतिषशास्त्र खात्री देते. आता हा कार्यक्रम इथे संपूया. पुनश्च आपण दुसऱ्या व्हिडिओत भेटूया, नवीन विषय घेऊन येऊ. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया.